नमस्कार मित्रांनो, तुम्हाला कधी असा प्रश्न पडला आहे का, मतदान का करावे व मतदान करणे गरजेचे आहे का? असा प्रश्न पडला असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. व्हिडिओ पूर्ण बघा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मित्रांनो, मतदान हा आपला महत्त्वाचा हक्क अधिकार आहे. त्यामुळे मिळालेल्या अधिकाराचा वापर प्रत्येक भारतीय नागरिकाने प्राधान्याने करावा आणि मतदानाचे कर्तव्य पार पाडावे. आपल्या देशाने लोकशाही स्वीकारली आहे आणि आपण ही पद्धत अजूनही टिकवून ठेवली आहे. लोकशाहीने अनेक सुविधा, अधिकार, हक्क आपल्याला दिले आहेत. तर 5 वर्षांनी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीत मतदारांनी बजावलेल्या मतदानाच्या अधिकारातून केंद्रात शासन स्थापन होते. येथे चांगली माणसे राज्यकर्ते असावेत असे एकूण सुजाण नागरिक म्हणून आपल्याला वाटत असेल तर कोणतेही सबब न सांगता प्रत्येकाने मतदान करणे गरजेचे आहे. चांगले राज्यकर्ते निवडून येण्यासाठी आपल्या प्रत्येकाचे एक एक मत महत्त्वाचे आहे. ते देशातील लोकशाहीच्या भवितव्यासाठी आणि आपल्या पुढील पिढीसाठी खूप गरजेचे आहे. त्यामुळे मतदान टाळू नये. मतदानाच्या माध्यमातून देशातील नागरिकांना देशात कसा बदल हवा आहे, त्यांना कसे राज्यकर्ते हवेत हे कळते. त्या दृष्टीने मतदान महत्त्वपूर्ण आहे. आपण कोण आहोत, आपल्याला जीवनात काय हवे आहे ते ठरवण्यासाठी मतदानाची मदत होऊ शकते. कारण मतदानाच्या माध्यमातून राज्यकर्ते निवडले जातात आणि योग्य व चांगले राज्यकर्ते निवडून दिले तर आपल्याला जे हवे आहे त्या अपेक्षा ते पूर्ण करू शकतात. पण त्यासाठी प्रत्येकाने मतदान केलेच पाहिजे. मी एकट्याने मतदान नाही केलं तर काय फरक पडतो? मतदानानिमित्त सुट्टी आहे, या सुट्टीचा आनंद घेऊन कुठेतरी फिरायला जाऊ हे विचार म्हणजे नाकारतेपणाचा कळस होतात. पण थेंबे थेंबे तळे साचे या वाक्याप्रमाणे एका एका मतानेच मताचा डोंगर उभा राहतो. यामुळे प्रत्येक व्यक्तीने मतदान करून आपला मतदानाचा हक्क बजावण्याबरोबरच लोकशाही अधिक सक्षम करण्यासाठी आपलाही खारीचा वाटा उपयुक्त होतो. ही बाब गांभीर्याने लक्षात घ्यायला पाहिजे. तसेच मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.